नमस्कार मंडळी, आता गुढीपाडवा जवळ येतोय. गुढीपाडवा म्हटलं किंवा कोणताही सण म्हटला की श्रीखंडपुरीचा बेत हा सगळ्यांच्या घरोघरी हा होतोच. तर आज आपण बनवलेलं आहे Rose gulkand shrikhand बनवलेलं आहे. आपण सणांच्या दिवशी कसं भरपूर जण बाहेरून बाजारातून जे श्रीखंड आणतो त्याच्यामध्ये खूप भेसळयुक्त श्रीखंड असतात. तर आज आपण अजिबात भेसळ न करता, म्हणजे जराही भेसळयुक्त आपलं हे श्रीखंड नाहीये, कोणत्याही प्रकारचा आपण कलर वापरलेला नाहीये किंवा काहीच असं वापरलेलं नाहीये जेणेकरून ते आपल्याला हानिकारक होईल आरोग्यासाठी. तर आज आपण Rose gulkand हे श्रीखंड घरी बनवलेलं आहे. दही कसं लावायचं, तसंच दही लावण्यापासून ते श्रीखंडासाठी चक्का कसा तयार करायचा, त्यानंतर त्यापासून श्रीखंड कसं तयार करायचं, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मग आपण श्रीखंडाची रेसिपी चालू करूया. रेसिपी चालू करण्याआधी मी वेदिका माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. मस्त असं छान मलाईदार असं आपलं हे श्रीखंड तयार झालेलं आहे. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा कलर पण वापरलेला नाहीये, रंग नाही आणि टेस्टला एवढं छान असं मस्त झालेलं आहे, बाहेरच्या पेक्षा पण अप्रतिम झालेलं आहे. तर चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. घेतलेलं फुल फुल फॅट फुल क्रीमचं आपल्याला दूध घ्यायचंय, गाईचं दूध अजिबात घ्यायचं नाहीये. ठीक आहे, हे मी तापवून ठेवलेलं आहे. आता हे ना कोमट झालेलं आहे. कोमट म्हणजे आपल्याला दहीसाठी कसं कोमट असं दूध हवंय, म्हणजे आपलं जर बोट घातलं ना तर थोडंसं हलकं आपल्याला गरम लागायला पाहिजे, जास्त असं गरम नको. तर मी हे गरम करून ठेवलेलं, नाही तर खूप टाइम होईल. फक्त एक ते दोन उकळी द्यायची आहे त्याला आणि साईडला ठेवून द्यायचंय. ठीक आहे, तर हे असं कोमट झालेलं आहे बघा, मी बोट घालू शकते त्याच्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे हाताला माझ्या सोसवत आहे, एवढं आपल्याला हवंय. त्यानंतर इथे आपल्याला दही पण लागणार आहे. तर दही डब्यामधलं दही अजिबात नको आहे. इथे जे मी दही घेतलेलं आहे ते डेअरीमधून दही आणलेलं आहे, डब्यामधलं अजिबात घ्यायचं नाही, कारण ते डब्यामधलं काय होतं भरपूर त्याला प्रोसेस करून वगैरे येतं ते दही, तर ते दही चांगलं नसतं दही जमवण्यासाठी. ठीक आहे, तर हे डेअरीमधलं दूध आहे, सॉरी दही आहे, तर हे दही आपल्याला लागणार आहे. आणि हे दूध पण आहे ना ते मी ना तुमच्या इथे जे भेटत भेटत असेल मिळत असेल ना फुल फॅटचं फुल क्रीमचं दूध, ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, गोकुळचं, वारणाचं, नाहीतर कोणतं पण जे म्हशीचं असेल फुल क्रीमचं तेच दूध घ्यायचं आपल्याला. आणि मी हे दही जे आहे ना ते मातीच्या भांड्यामध्ये जमवणार आहे. तर जे आपण मातीच्या भांड्यामध्ये करणार आहे ते मातीचं भांडं एकदम आपल्याला कोरडं हवंय. ठीक आहे, छान एक मस्त दही आपलं तयार होतं आणि त्याची एक टेस्टच वेगळी येते, चव वेगळीच येते. आणि आपल्याला मिल्क पावडर लागणार आहे. ठीक आहे, थोडीशी मिल्क पावडर पण आपल्याला लागणार आहे. आपण हे श्रीखंडासाठी दही जमवतोय तर त्याची प्रोसेस जरा वेगळी आहे त्याच्यामुळे. तर इथे मी मिल्क पावडर थोडीशी टाकणार आहे आणि थोडीशी आपल्याला किंचितशी जर हवी असेल तर आपण साखर पण टाकू शकतो. तर इथे मी दोन चमचे एवढे मिल्क पावडर घेणार आहे.
पोहे खायचा जो चमचा असतो ते मी दोन चमचे एवढं मिल्क पावडर घेणार आहे. मिल्क पावडरनी कसं आपलं दही जे आहे ना त्याचं घट्टसर होणार आहे, कारण आपण ते चक चक्का चक्का बनवणार आहोत त्याचा श्रीखंडासाठी, म्हणून याची जरा वेगळी प्रोसेस आहे. आणि जे नेहमीच आपण दही वापरतो त्या दह्याची प्रोसेस वेगळी असते, ठीक आहे. आणि हे दोन चमचे एवढं दही घ्यायचंय. दही आपल्याला असं घट्टच हवंय, म्हणजे जास्त असं पातळ पाण्यासारखं नको आहे. दोन ते तीन चमचे असलं तरी पण चालेल. आणि थोडंसं मी यामध्येच हे दूध घेणार आहे आणि चांगलं आपल्याला ना फेटून घ्यायचंय, व्यवस्थित मिक्स करायचं. हे छान असं हे मिक्स करून घ्यायचंय. गुठडे अजिबात नको आहेत आपल्याला, ठीक आहे. जराही आपल्याला ना गुठड्या ठेवायच्या नाहीये त्याच्यामध्ये, लम्स नको आहेत जरा पण आपल्याला. हे हे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे दही आणि मिल्क पावडर. आता काय करायचंय, हे मातीचं भांड आहे ना त्यालाही मी ना थोडंसं दही लावून घेणार आहे साईड साईडनी, म्हणजे कसं एक छान असं थोडंसं टाकणार असं मी. आणि हातानेच, हात मी स्वच्छ धुतले आहे, दोन ते तीन चमचे आपल्याला टाकायचं आहे. आता तुमचं दही किती आंबट आहे ना ते पहिलं खाऊन बघायचं आहे, ठीक आहे. मी आता तीन तीन चमचे टाकलेले आहेत आणि आपल्याला हाताने किंवा हे असं पसरवून असं थोडं थोडंसं घ्यायचंय, म्हणजे कसं दही आपलं एकदम छान असं मस्त तयार होतं. मातीच्या भांड्यात करणार आहे ते बघा, मी असं दही पसरवून घेतलेलं आहे. जास्त जर दही आंबट असेल खाऊन बघायचं आपल्याला, ठीक आहे. जास्त जर दही आंबट असेल तर कमी एकदम टाकायचंय, एक चमचाच फक्त भांड्याला फक्त लावायला, थोडंसं हलकं असं, जास्त लावायचं नाही, नाहीतर दही आपलं आंबट होणार खूप प्रमाणामध्ये. दही आंबट झालं तर चक्का जो आहे ना तो श्रीखंडाचा तो आपला आंबट होणार, मग आपलं श्रीखंड पण आंबट होणार, त्यासाठी ही काळजी घ्यायची आहे. आणि एकदम फ्रेश दही पाहिजे आपल्याला, जास्त आंबट असं नको आहे की दोन तीन दिवस आणून ठेवले आणि त्याच्यानंतर आपण वापरतोय, हा प्रकार नको आहे. हे बघा, हे मी पूर्ण ना मडक्याला ना या मातीच्या भांड्याला पूर्ण असं थोडंसं लावून घेतलेलं आहे, दोन ते तीन चमचे घेतलेलं आहे आणि असं लावून घ्यायचंय, ठीक आहे. करायचं आपल्याला हे जे दूध आहे ना या दुधामध्ये आपल्याला ही मिल्क पावडर आणि दही टाकायची आहे.
थोडंसं असं मिक्स करायचंय आपल्याला. ठीक आहे, हलक्या हाताने, जास्त नाही त्याला हे करायचंय. स्टीलच्या भांड्यात पण आपण दही जमवू शकतो. मी ह्या भांड्यामध्ये पण असंच ठेवलं दही तरी पण चालेल, पण मी दही भांड्याला लावलेलं नव्हतं म्हणून मी मातीच्या भांड्यामध्ये आता हे दही जमवते. तर थोडंसं हलकं आपल्याला हे चमचा एक फिरवून घ्यायचंय. त्यानंतर दही कधी पण मातीच्या भांड्यांमध्ये किंवा स्टीलच्या भांड्यांमध्ये असं जमवायचंय. छान मातीच्या भांड्यामध्ये तर खूपच एकदम छान मस्त एक चवच येते, खूप छान दही होतं. तर हे दही आता आता मी हे काय करणार आहे, चार ते पाच तासासाठी असंच रूम टेम्परेचरवरती ठेवून देणार आहे. ठीक आहे, बाहेरच छानपैकी असं त्याचं दही तयार झालं. आता हे मी रात्रीच्या टायमाला करणार आहे, तर मी रात्रभर जरी हे ठेवलं तरी पण चालेल. रात्री चार ते पाच तासासाठी ठेवायचे, सहा ते सात तासासाठी, चार ते पाच किंवा सहा ते सात तासासाठी ठेवायचं आहे. आणि मग सकाळी मग हे मी फ्रीज फ्रीजरमध्ये फ्रीजमध्ये टाकणार आहे. ठीक आहे, म्हणजे मी सकाळी आता पाचला किंवा सहाला उठीन त्यावेळी मी हे फ्रीजमध्ये टाकणार आहे, नाहीतर ते जास्त आंबट होणार, कारण गरमीमध्ये कसं जास्त प्रमाणामध्ये लगेच दही आपलं तयार होतो. थंडीच्या दिवसामध्ये पावसाळ्यात एवढ्या लवकर दही आपलं तयार होत नाही, त्यामुळे ते जास्त टाइम राहिलं तरी पण चालेल. आता हे मी रात्रीचं करते, रात्रीचे आता खूप म्हणजे साडेदहा अकराच्या दरम्यान मी शूट करते, तर मी आता हे इथे बाहेर असंच ठेवून देणार आहे, झाकून व्यवस्थित असं ठेवून द्यायचं आहे. सकाळी मी पाच ते सहा वाजता जर समजा उठली तर मग त्याच्यानंतर मग मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. ठीक आहे, आणि मग त्याच्यानंतर आपल्याला हे दही जसं तयार होईल मी तुम्हाला दाखवीन कितपत कसं घट्ट तयार होतंय, काय होतंय. मग त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. तर हे पाहू शकता आपण मस्त असं ना घट्टसर दही आपलं तयार झालेलं आहे, छान झालेलं आहे. हे मी रात्रभर ठेवलेलं बाहेरच आणि नंतर मग फ्रीजमध्ये ठेवलेलं, मी तुम्हाला काढून दाखवते बघा, छान झालेलं आहे, घट्ट अगदी झालेलं आहे आपलं. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचंय, हे दही जे आहे ना ते आपल्याला फडक्यामध्ये बांधून ठेवायचंय, त्याचं पाणी सगळं काढून टाकायचंय. तर इथे आपल्याला आता कपड्यामध्ये हे दही आहे ना जे गाळून घ्यायचं. इथे मी एक बाउल ठेवलेलं आहे, खाली चाळणी ठेवलेली आहे वरती, आणि त्यावरती एक सुती कापड ठेवलेलं आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला हे मी ना दही ना काढून घेते. दही बघा किती छान असं मस्त झालेलं आहे.
आपल्याला हे कमीत कमी चार ते पाच तास बाहेर काढून ठेवायचंय. पूर्णपणे ना त्याचं जे पाणी आहे दह्यामधलं ते पूर्णपणे निघून जायला पाहिजे. अगदी जराही पाणी नको आपल्याला श्रीखंडासाठी. आपण श्रीखंड जे बनवतोय आपल्याला जराही पाणी नको आहे, त्यासाठी आपल्याला हे पूर्ण चार ते पाच तासासाठी व्यवस्थित कपड्यामध्ये छान असं गुंडाळून ठेवून द्यायचंय आणि मातीच्या भांड्यात. तर आपला श्रीखंडासाठी चक्का तयार झालेला आहे. मी हे नळाला बांधून ठेवलेलं एकदम हे बघा छान असा घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. काढून दाखवते तुम्हाला. आणि मी चाळणीमधून काढलं आणि नंतर नळाला बांधून ठेवलेलं, टांगून ठेवलेलं, पूर्णपणे पाणी त्याचं निथळून गेलं आता. आणि एकदम घट्टसर असं आपल्याला जे एकदम घट्ट दही हवंय, अंकट बोलतात, चक्का बोलतात, तो आपल्याला हा मिळालेला आहे. हा बघा एवढा घट्ट आहे, अजिबात पाणी नाही. श्रीखंडासाठी आपल्याला एवढं असं घट्ट आपल्याला लागतोय. बघा किती घट्ट आहे बघा, अजिबात पाणी नाहीये. एवढं घट्ट तरी हवंच आपल्याला, कारण आपण जे आता आपण तुम्हाला जर केसर वेलची जर बनवायचं असेल श्रीखंड तर त्याच्यामध्ये पिठी साखर तुम्हाला घालायची आहे. मी आता ना रोजचं रोजचं बनवते, रोज श्रीखंड, तर त्याच्यामुळे मी पिठी साखर नाही घालत आहे यामध्ये. पिठी साखर घातली तरी पण चालेल. आता तुमचं हे ना दही कितपत घट्ट आहे, की केवढं आंबट आहे त्याच्यावरती असणार. तर मी आता काय पिठी साखर घालत नाहीये यामध्ये ना. मी रोज फ्लेवरचं बनवते, मी रोज गुलकंद श्रीखंड बनवते. तर त्याच्यासाठी मी इथे घेतलेलं आहे हे रोज सिरप घेतलेलं आहे, साधारण एक चमचा. गोड असतं ना हे खूप, त्याच्यामुळे मी साखर नाही घालणार आहे. मी हे वापरलेलं आहे रोज सिरप. हे बघा बॉटल माझी पूर्ण आता संपत आली, तर मी त्याच्यातलं काढून घेतलं. तर हे रोज सिरप मी एक ते दीड चमचा एवढा घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा गुलकंद घेतलेला आहे. गुल गुलकंद पण असतो ना जो, तो गोड असतो, तर त्याच्यामुळे कसं साखर नाही घातली ना तरी पण चालेल. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही एक दोन चमचे पिठी साखर घालायची आहे, साधी साखर नाही, पिठी साखर घालायची आहे. आणि जर केसर विलायचीयुक्त असं बनवायचं असेल तर काय करायचं, केसर जे आहे ना ते दूध गरम दुधामध्ये थोडंसं भिजत घालायचं, एक चमचा दुधामध्ये भिजत घालायचं, जास्त आपल्याला लिक्विड टाकायचं नाही त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर पिठी साखर घालायची आपल्याला. तुम्हाला किती गोड हवंय, तुमचं दही केवढं आंबट आहे गोड आहे त्याच्यावरती असणार. तीन ते चार चमचे एवढं पिठी साखर टाकायची आहे. त्याच्यानंतर वेलची पावडर, ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून आपल्याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर मी हे रोज गुलकंद बनवते. तर हे बघा, हे रोज गुलकंदचं जे सिरप आहे ते मी टाकते. छान लागते हे चवीला एकदम मस्त. हा मँगोचं बनवायचं असेल तर मँगोची वेगळं आहे, तर ते पण मी लवकरच घेऊन येईन. आणि माझ्या चॅनलवरती पण ती रेसिपी आहे, तर तिकडे पण तुम्ही पाहू शकता, ती मी लिंक देईन नक्कीच.
आणि इथे आपल्याला गुलकंद घ्यायचंय. एक चमचा एवढं मी हे गुलकंद घेते, खूप गोड असतं. आणि रोज पेटल्स, थोडेसे ना रोज पेटल्स सुकवलेले असतात, ते मी हे सुकवलेले रोज पेटल घेते, कारण आपलं कसं रोज गुलकंद आहे ना. तर हे रोज पेटल्स, थोडेसे ड्रायफ्रुट्स तुम्हाला हवे असतील तर टाकू शकता तुम्ही. ड्रायफ्रुट्स काही जण टाकतात, काही जण नाही टाकत. तर मी हे इथे काजू बदामच घेतलेलं आहे, छान लागतात एक मस्त. आणि आता हे ना सगळं छान आता मिक्स करून घ्यायचंय. बघा किती घट्ट आहे, बघा एवढं घट्ट तर हवंच आहे आपल्याला. मी पहिला ती चमच्याने करणार, नंतर विस्करने करणार आहे. जर तुमच्याकडे बीटर असेल तर बीटरने केलं तरी पण चालेल, पण शक्यतो कोणाकडे म्हणजे नॉर्मली असे ना भरपूर जणांकडे बीटर नसतो, तर त्याच्यामुळे हे चमच्याने पण करू शकता, नाही तर हे विस्करने पण करू शकता. हे हँड विस्कर जो असतो ना त्यांनी पण करू शकता. तर मी त्यांनीच करणार आहे. सणाच्या सण जेव्हा चालू होतात त्यावेळी भेसळयुक्त असं श्रीखंड खाण्यापेक्षा ना भले म्हणजे घरी बनवून त्याचा स्वाद घेतला ना तर तो खूप चांगला, खूप छान असं मस्त वेगवेगळं. हे बघा किती घट्ट आहे ते, चमच्याला असं लागून येत आहे, एवढं घट्ट आहे हे. पिठी साखर घातलं ना की ते थोडंसं पातळ होणार. तर थोडीशी मी पिठी साखर घालणार आहे, दोन ते तीन चमचे. तर मला थोडंसं आंबट म्हणजे थोडंसं असं जास्त पण आंबट नाही, पण थोडंसं हलकं पिठी साखरची गरज वाटते, तर मी पिठी साखर दोन ते तीन चमचे एवढी घालते, कारण रोज गुलकंदचा आणि रोज सिरपचा जो फ्लेवर आहे तो पूर्ण छानपणे असा उतरून आलेला आहे त्याच्यामध्ये. पण थोडंसं अगदी किंचितसं टाकायचंय मला. आणि दोन ते तीन चमचे एवढं घालते पिठी साखर. आपली साधी नॉर्मल साखर असते ना ती मिक्सरमध्ये दळून घ्यायची. दोन चमचे टाकलेले आहे पहिली. छान असं मिक्स करायचंय, टेस्ट बघणार आणि नंतर मग टाकणार. नंतर विस्करने मिक्स करून घ्यायचं. जसं आपण पिठी साखर टाकणार ना तसं ते दही आहे ना आपलं, ते छान असं ना मिक्स होणार. अंकड जे आपण केलेलं आहे ना मस्त असं आपलं श्रीखंड हे तयार होणार, खूप छान मस्त टेस्टी लागतं. तर आपण घरच्या घरी पण असं बिना भेसळयुक्त, म्हणजे बाहेरून आणलं ना की खूप भेसळ असते. बघा नुसतं असं चमच्याने केलं ना तरी पण चालेल, मी चमच्यानेच करते चला, कारण हे विस्कर पण असेल कोणाकडे नसेल तर प्रॉब्लेम होईल. तर मी आता हे छान असं ना चमच्यानेच करते, चमच्याने पण छान असं मिक्स होतं हे. हे बघा जसं जसं करणार ना तसं तसं ते पातळ जरासं थोडं, म्हणजे जसं श्रीखंडाची असतं ना तसं श्रीखंड होणार तयार. छान आहे बघा, कलर पण किती सुंदर आलेला आहे. थोडंसं मी एक टेस्ट करून बघणार आहे. साखर घातली आहे ना, हम्म एकदम परफेक्ट असं छान मस्त गुलकंदचा एक फ्लेवर येतोय, रोज सिरपचा एक फ्लेवर येतोय. तर थोडंसं मिक्स करून घ्यायचंय. पिठी साखर छान अशी मिक्स व्हायला पाहिजे त्याच्यात. हे बघा किती घट्टसर असं आपलं कलर पण किती सुंदर आलेला आहे आणि मलाईदार असं आपलं झालेलं आहे श्रीखंड. पाहू शकताय बघा, म्हणजे चमच्यानी पडत नाहीये म्हणजे, पण मलाईदार असं छान झालेलं आहे. तर हे मी ना काढून घेते आता बाउलमध्ये. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि जर रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एकदम सोपी अशी रेसिपी आहे, फक्त थोडीशी मेहनत आहे पण खूप छान अशी एक चव येते. एक वेगळ्या फ्लेवरचं हे श्रीखंड आपण बनवलेलं आहे. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण या गुढीपाडव्याला. अशीच मी एक नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईन. याआधी मी आम्रखंडाची पण रेसिपी दिलेली आहे, ती पण तुम्ही पाहू शकता. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हे फक्त मी आता बाउलमध्ये आता काढून घेणार आहे प्रेझेंटेशनसाठी, बस, बाकी काही मी करणार नाहीये. आणि वरून फक्त हे रोज पेटल टाकणार आहे, थोडेसे नट्स टाकणार आहे, ते तुम्हाला पिक फोटो काढल्यानंतर दिसतीलच. तर मी आता ते करत नाहीये. आता यामध्ये काहीच मिक्स करायचं नाहीये, काहीच करायचं नाहीये. फक्त छान असं मस्त मलाईदार श्रीखंड हे तयार आहे.